आघात. लेखिका प्रिया उंबरकर. वाचक स्वर सिद्धी गायकर. राधा तिचे कपडे वॉर्डरोबमध्ये लावत होती. तिचं काम सुरू होतं. तितक्यात तिला पोटावर हातांचा विळखा जाणवला. तशी ती काही सेकंदांसाठी दचकली.
I love you.
त्याने पाठीमागून तिला मिठी मारली.
राधा, मी काहीतरी म्हणालोय. आता प्लीज असं म्हणू नकोस, मला सोडा, कोणीतरी येईल, कोणीतरी बघेल, ब्ला ब्ला ब्ला.
आता तो कोणालाही घाबरणार नव्हता, कारण आता ती फक्त त्याची गर्लफ्रेंड नव्हती, तर त्याची हक्काची बायको होती. अहो, मी काय म्हणते, ती एकदम नाजूक आवाजात म्हणाली. तसा तो पूर्णपणे ब्लँक झाला. तिचा तो अहो शब्द पुन्हा पुन्हा त्याच्या कानात घुमायला सुरुवात झाली.
बोला ना.
मला ना,
मला ना काय?
मला ना,
पुढे पटकन बोल यार, आता मला राहवत नाहीये.
मला ना खूप काम आहेत, बाजूला व्हा बरं. ती एकाच दमात म्हणाली आणि तिने त्याला बाजूला केलं. पटकन बाहेर पळून गेली. तो तर काही वेळासाठी पूर्ण ब्लँक झाला. पण जेव्हा ती काय बोलली हे त्याच्या लक्षात आलं, तसा त्याने डोक्यावर हात मारून घेतला.
पळून पळून जाशील कुठे? तुला पुन्हा याच रूम मध्ये यायचंय.
तो स्वतःशीच म्हणाला. रात्रीच्या जेवणानंतर सगळे एकत्र बसले होते. आजचा वाड्यातला प्रसंग शब्दातही वर्णन न करता येण्यासारखा होता, कारण पूर्ण कुटुंब एकत्र होतं. सर्वजण छान गप्पा मारत बसले होते.
साहेब, बाहेर डॉक्टरीनबाई आल्या आहेत, रामू म्हणाला. तसं सगळ्यांच्या कपाळावर आठ्या पडल्या, कारण कुणीही डॉक्टरांना बोलवलं नव्हतं.
पाठवून दे त्यांना आत.
अरे सत्या, काय झालंय? डॉक्टरला का बोलवलं तू?
अक्का, दुर्वाची तब्येत थोडी बरी नव्हती म्हणून बोलवलंय.
सत्याच्या बोलण्यावर दुर्वाचा चेहरा पाहण्यासारखा झाला. ती लगेच गडबडली.
वहिनी, काय झालंय तुला? हा वहिनी, काही त्रास होत असेल तर आपण हॉस्पिटलमध्ये जाऊ.
ताई, सांग ना, काय होतंय तुला? जीत, फक्त थोडंसं डोकं दुखत होतं माझं. मी टॅबलेट घेतली होती आणि आता मी एकदम ठणठणीत आहे. तुम्ही कशाला डॉक्टरला बोलवलं?
आता आलेच आहे डॉक्टर, तर करू दे चेकअप.
तसा तिने सुस्कारा सोडला, कारण तो आपलं काही ऐकणार नाही हे तिला चांगलंच माहीत होतं. काही वेळातच डॉक्टर आत आल्या. सत्यजितने दुर्वाला डॉक्टरांसोबत तिथल्या गेस्ट रूम मध्ये चेकअपसाठी पाठवलं. बाकी सगळेजण बाहेर बसले होते. सिरियस काहीही नसल्यामुळे सगळ्यांचे चेहरे तसे नॉर्मल होते, पण शिवाच्या मनाची मात्र थोडीशी उलघाल सुरू होती. डॉक्टरांनी तिला चेक केलं, बरेच प्रश्न सुद्धा विचारले, ज्याची तिने अगदी खरी खरी उत्तरं दिली. बाकी सगळं ठीक आहे, आता फक्त टेस्ट करावी लागेल. कुठली टेस्ट डॉक्टर? Pregnancy test. हे घ्या, हे किट घेऊन जाऊन टेस्ट करून या. डॉक्टरांनी तिच्या हातात एक प्रेग्नन्सी किट ठेवला. तिने अगदी थरथरत्या हाताने ते किट हातात घेतलं. सध्या ती जबरदस्त टेन्शनमध्ये आली होती, कारण तिला मनापासून आई व्हायची इच्छा होती आणि टेस्ट निगेटिव्ह आली तर? या विचारानेच तिला घाम फुटला. पण तिने कसं बसं स्वतःला सावरत किट हातात घेतलं आणि वॉशरूम मध्ये गेली.
तिने टेस्ट केली आणि डोळे बंद करतच मनात देवाचा धावा करायला लागली. ते मधले काही सेकंद तिचा जीव अगदी घशाशी आला होता. काही सेकंदानंतर तिने डोळे उघडले. आत्ता मात्र तिचे डोळे आश्चर्याने मोठे झाले. तिला तिच्या डोळ्यांवर विश्वासच बसेना, कारण त्या किटवर तिला 2 लाईन्स दिसत होत्या. आनंदाने ओरडावं, स्वतःशीच एक मोठी गिरकी घ्यावी अशी प्रबळ इच्छा तिच्या मनात आली होती. पण तिचा सगळा आनंद अश्रूंच्या स्वरूपात बरसत होता. हुंदके देतच तिने स्वतःच्या पोटावर हात ठेवला. बास, सध्या ती काय फील करत होती याचं वर्णन ती शब्दात करूच शकत नव्हती. ज्याचं स्वप्न तिने पाहिलं होतं ते स्वप्न आता पूर्ण होणार होतं. देवी आईने तिची प्रार्थना ऐकली होती. लवकरच पाटील घराण्याचा पहिला वारस पाटीलवाड्यात जन्माला येणार होता. देवी आई, thank you so much. आज तू जगातलं सगळ्यात मोठं सुख माझ्या पदरात टाकलेस, त्यासाठी मी कायम तुझी ऋणी राहीन. तिने मनातच देवी आईचे आभार मानले आणि डोळे पुसून ती बाहेर आली. पण बाहेर येताच ती थोडी गडबडली, कारण आता त्या रूममध्ये घरातले सगळे होते. पण सत्यजितला बघून ती तिचा आनंद लपवू शकली नाही. त्याला पाहताच तिच्या डोळ्यातून पुन्हा अश्रू आले. कसलाही विचार न करता ती पळत त्याच्याजवळ गेली आणि तिने त्याला कडकडून मिठी मारली. जीत, आता आपलं स्वप्न पूर्ण होणार आहे. लवकरच तुम्ही बाबा होणार आहात आणि मी आई होणार आहे. तिच्या एका वाक्याने फक्त सत्यजितच नाही तर घरातले सगळे शॉक झाले. पण हा धक्का सगळ्यांसाठी खूप आनंदाचा होता. सत्यजित तर पूर्ण शॉकिंग मोडमध्ये गेला. ती जे काही बोलली या गोष्टीवर त्याचा विश्वासच बसला नाही. खरं तर त्याला तिचं वागणं कालपासून थोडं विचित्र वाटत होतं. तिचं नक्कीच काहीतरी दुखतंय हे आपल्यापासून ती लपवते असंही त्याला वाटत होतं. पण ती प्रेग्नंट वगैरे असेल असा साधा विचारही त्याच्या मनात आला नव्हता.
हा त्याच्यासाठी एक अनपेक्षित पण सुखद धक्का होता.
एक मिनिट, काय म्हणाली वहिनी?
अरे शिवा, ऐकलं नाहीस का तू? तुझी वहिनी आई होणार आहे, सत्यजित बाप आणि मी आजी होणार आहे. माई इतक्या खुश झाल्या की त्यांच्या डोळ्यातून अश्रूच वाहायला लागले. आपल्या मुलांचं बालपण जरी आपल्याला अनुभवता आलं नाही तरी आता त्यांच्या मुलांचं बालपण आपल्याला अनुभवता येईल या विचारानेच ती माऊली भयंकर खुश झाली होती. आत्तापासूनच त्या आसुसलेल्या डोळ्यांनी कितीतरी स्वप्न पाहायला सुरुवात केली होती.
शिवादा, मी छोटा काका आणि तू मोठा काका होणार आहेस.
सूर्याने तर शिवाला मिठीच मारली. मी पण मोठी काकी होणार आहे. ताई, माझं तर डबल प्रमोशन झालंय, छोटी काकी आणि मावशी सुद्धा. देवी आई, अगं तुझे खूप खूप उपकार झाले बघ. अक्कासाहेबांनी लगेच देवी आईला आठवत हात जोडले.
सूर्या, अरे मी काका होणार.
शिवाने त्याच खुशीत सूर्याला उचललं आणि गोल गोल फिरवलं. सगळीकडे नुसता आनंदी आनंद होता. दुर्वाने मान वर करत सत्यजितकडे पाहिलं, पण त्याच वेळी त्याच्या डोळ्यातला पाण्याचा एक थेंब तिच्या गालावर पडला. पण ते अश्रू बघून तिला दुःख झालं नाही, कारण ते अश्रू आनंदाचे आहेत हे तिला माहीत होतं.
मी खरंच बाप होणार आहे.
ज्यावर तिने फक्त मानेने होकार दिला. तसा त्याचा चेहरा आनंदाने चमकला. त्याने तिला तसंच छातीशी कवटाळून घेतलं.
Thank you, thank you so much. आज तू मला इतकं स्पेशल गिफ्ट the less ना की ज्या पुढे जगातली सगळी गिफ्ट्स फेकी आहेत.
आज त्याला जगातलं सगळ्यात मोठं सुख मिळालं होतं. अप्पा आणि संपत काका सुद्धा खुश झाले. घरात एखादा सण समारंभ असावा इतका आनंद पसरला होता.
Congratulations Mr and Mrs Patil. तुमची लक्षणं बघून मला थोडाफार अंदाज आलाच होता, जो खरा ठरला. बरं, आता तुम्हाला खूप काळजी घ्यावी लागेल. पहिले 3 महिने खूप जपावं लागतं.
Don't worry doctor, आम्ही वहिनीची खूप काळजी घेऊ.
शिवाच्या चेहऱ्यावरची स्माईल जाता जात नव्हती. ताराने त्याच्याकडे पाहिलं आणि तिच्याही चेहऱ्यावर स्माईल आली. जो आपल्या भावाला बाळ होणार या विचाराने इतका खुश झालाय, तो जेव्हा स्वतः बाप होईल तेव्हा त्याचा आनंद कसा असेल हे इमॅजिन करून तिच्या चेहऱ्यावर एक छानशी स्माईल आली. मिसेस पाटील, शक्यतो आता दूरचा प्रवास टाळा आणि प्रेग्नन्सीमध्ये जेवणाच्या वेळा चुकता कामा नयेत. बाकी उद्या टेस्टसाठी क्लिनिकमध्ये या. सोनोग्राफी करावी लागेल, म्हणजे एक्झॅक्टली किती वीक्स झाले ते आपल्याला कळेल.
येस डॉक्टर, आम्ही उद्या येतो.
शिवाने डॉक्टरांची फीस दिली आणि डॉक्टर निघून गेले. सगळे पुन्हा एकदा हॉलमध्ये जमले. माईंनी देव्हाऱ्यातला दिवा लावला आणि घरात असतील नसतील तेवढ्या सगळ्या मिठाई देवासमोर ठेवण्यात आल्या. दुर्वाने पण मनोभावे देवासमोर हात जोडले. नेहमी चेहऱ्यावर गंभीर हावभाव ठेवणारा सत्यजित मात्र आज स्वतःच्या चेहऱ्यावरचा आनंद लपवू शकत नव्हता. शिवा आणि सूर्याचं तर पुढचं प्लॅनिंग सुरू झालं होतं. बाळाला काय काय शिकवणार, कोण फिरायला नेणार, कोण जेवू घालणार यावरून त्यांचे वाद सुरू झाले होते. तारा पण ते सगळं एन्जॉय करत होती. तिच्यासाठी हा अनुभव खरं तर खूप नवीन होता, पण तरी सुद्धा ते सगळं ती मनापासून एन्जॉय करत होती. राधाने तर लगेच वेळ न दवडता आई बाबांना फोन करून ही आनंदाची बातमी दिली. तिकडे रत्ना पण जबरदस्त खुश झाल्या. त्यांनी पण देवासमोर लगेच दिवा लावला. होणाऱ्या बाळासाठी देवाकडे भरपूर आशीर्वाद मागितले. दिवाकरराव सुद्धा खुश झाले. शेवटी ते सुद्धा आजोबा होणार होते.
माई आणि दुर्वा दोघीही देव्हाऱ्यासमोर बसल्या होत्या. माईंनी दुर्वाकडे पाहिलं आणि पुढे होऊन तिच्या कपाळावर ओठ टेकवले. दुर्वा, कुठल्या शब्दात तुझे आभार मानू तेच कळत नाहीये. मी आता आजी होणार आहे या गोष्टीचा मला आनंद तर आहेच, पण यापेक्षाही जास्त आनंद मला या गोष्टीचा होतोय की मी माझ्या सत्या आणि शिवाचं बालपण पुन्हा एकदा माझ्या डोळ्यांनी बघू शकेन. ते सगळं करू शकेन जे मला माझ्या मुलांसाठी करता आलं नाही. मला त्याच्यासाठी अंगाई म्हणता येईल, पौष्टिक आहार बनवता येईल, या हातांनी त्याला न्हाऊ माखू घालता येईल, त्याच्यासाठी स्वेटर बनवता येईल. ते सगळं काही करता येईल जे मला माझ्या लेकरांसाठी कधीही करता आलं नाही. माईंचे डोळे पाण्याने तुडुंब भरले होते. दुर्वा पुढे झाली. तिने त्यांचे डोळे पुसले. माई, तुमचं खूप खूप अभिनंदन. देवाने तुमची प्रार्थना ऐकली आणि आता माझ्यासोबतच हे आई होण्याचं सुख तुम्हाला पुन्हा एकदा अनुभवता येईल. जन्म जरी मी देणार असले तरी या बाळाचं पालन पोषण तुम्हीच करणार आहात. जितका आनंद माईंना स्वतः आई झाल्यावर झाला होता तितकाच आनंद त्यांना आजही होत होता. आजी होण्याचा आनंद तर होताच, पण आपला आई पण पुन्हा एकदा अनुभवता येईल या गोष्टीने त्या खुश झाल्या होत्या. सत्यजितने तर त्याच रात्री कॉल करून मिठाईवाल्याला बॉक्स रेडी करायला लावले. उद्या पूर्ण कंपनीमध्ये मिठाई वाटली जाणार होती. त्याला तर काय करू आणि काय नको असं झालं होतं.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी.
शिवाने डायरेक्ट दुर्वाला मिठी मारली. शिवा, अरे हळूहळू, अरे दोन जीवांची येते आता, तिच्यासोबत अशी झटापट करायची नाही.
ओ सॉरी सॉरी.
शिवाने जीभ चावली. तुला पण कॉंग्रॅच्युलेशन शिवा, काका होणार आहेस तू आता. दुर्वा त्याच्या गालाला हात लावत म्हणाली. तिला नेहमी त्याच्यामध्ये एक खोडकर पण तितकाच निरागस मुलगा जाणवायचा. तिला तो कायम लहान वाटायचा.
येस वहिनी, मी आता मोठा काका होणार. शिवादा, तू एकटाच नाही, मी पण काका होणार आहे.
हो, तुम्ही दोघेही काका होणार आहात, त्यामुळे बालिशपणा कमी करा आता.
माई, काय करतेस? कान सोड, खूप दुखतोय कान. अगं हो माई, कान सोड प्लीज, खरंच खूप दुखतोय.
दुर्वा पुढे झाली आणि अक्कासाहेबांचे आशीर्वाद घेण्यासाठी खाली वाकली. तितक्यात त्यांनी तिच्या खांद्याला पकडून तिला उभं केलं. सुनबाई, आता असं वाकायचं नाही. आमचे आशीर्वाद सदैव तुझ्या पाठीशी आहेत. अक्कासाहेबांनी प्रेमाने तिच्या डोक्यावरून हात फिरवला. तशी तिने त्यांना मिठी मारली. आज दुर्वाला जगातलं सगळं सुख मिळालं होतं. अप्पांनी दुर्वाला जवळ बोलवलं. तशी ती त्यांच्यासमोर जाऊन बसली. त्यांनी खिशातून पैशांचा बंडल काढला आणि तिच्यावरून ओवाळला. अप्पांनी माईला आवाज दिला तसं त्या त्यांच्याजवळ गेल्या. त्यांनी तो बंडल माईंच्या हातात दिला. तसं माई पुढे काय करायचं ते समजून गेल्या.
Thank you बेटा, तुझ्यामुळे आज कितीतरी वर्षांनी या घरात छोटा पाहुणा येणार आहे.
आजोबा होण्याची खुशी त्यांच्याही चेहऱ्यावरून ओसंडून वाहत होती. संपत काकांनी सुद्धा तिच्यावरून पैसे ओवाळून टाकले. ते सुद्धा खूप खुश होते. नंतर माईंनी तिला आराम करायला तिच्या रूममध्ये पाठवलं. तारा आणि राधा तिला रूममध्ये सोडायला गेल्या. पण जसा त्यांनी रूमचा दरवाजा उघडला तशा त्या शॉक झाल्या, कारण ती रूम हनीमूनसाठी सजवली जाते तशी सजवलेली होती. त्या तिघींनी एकमेकींच्या तोंडाकडे पाहिलं. या सगळ्या आनंदाच्या क्षणात त्या तिघीही विसरून गेल्या होत्या की आज त्यांच्या लग्नाची फर्स्ट नाईट आहे. हे डेकोरेशनचं सगळं काम शिवाचं होतं. एकदा सगळे खाली आल्यावर 2-3 तास तरी रूम मध्ये जात नाहीत ह्याचा अंदाज त्याला होता आणि तेवढ्या वेळात त्याने हे सगळं डेकोरेशन करून घेतलं होतं. डेकोरेशनचं सगळं सामान त्याने आधीच गेस्ट रूम मध्ये आणून ठेवलं होतं. अजूनही वाड्यामध्ये लग्नाचं डेकोरेशन तसंच होतं, त्यामुळे माणसांची ये जा सुरू होती. कोणीही त्याकडे लक्ष दिलं नाही.
हे काम नक्की शिवाचं असणार. ताई, म्हणजे आपल्या रूम पण अशाच? हो, तुमच्या दोघींच्या रूम सुद्धा अशाच सजलेल्या असणार आहेत. तसं दोघींनीही लाजून माना खाली घातल्या. तारा, राधा, तुम्ही दोघीही माझ्यासाठी सारख्याच आहात, त्यामुळे आज मोठी बहीण म्हणून एक सल्ला देते. ही जी लग्नानंतरची पहिली रात्र असते ना, ती खरंच आपल्या नात्याला परिपक्व बनवण्यासाठी खूप महत्वाची असते. कारण या रात्रीपासून आपल्याला आपल्या जोडीदाराची नव्याने ओळख होते. तो आपल्याबद्दल काय विचार करतो, आपल्याबद्दल त्याच्या मनात नेमक्या काय फिलिंग्ज आहेत ते आपल्याला समजतं. आणि या रात्री जर आपण सर्वार्थाने त्यांना आपलं मानलं तर आपलं नातं अजून घट्ट होतं. तशी राधा गालात हसली, पण आता तारा मात्र विचारात पडली होती.